नमस्कार मित्रांनो, आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बर्नहिल जी क्रीम आहे सिप्ला कंपनीची त्याच्याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हे बर्नहिल जे आहे याच्यामध्ये silver nitrate and chlorhexidine gluconate हे याच्यामधले घटक आहेत, कार्यकारी तत्व, ॲक्टिव्ह कन्स्टिट्युएंट आहे. तर हे जे आहे तुम्हाला भाजल्यानंतर जी जखम होते ती लवकर बरी व्हावी यासाठी वापरलं जातं. पण लक्षात घ्या, जर तुम्हाला थोड्याफार प्रमाणात भाजला असेल तर तुम्ही घरच्या घरी ही क्रीम लावू शकता, वापरू शकता. पण जर जास्तच भाजला असेल तर अशा परिस्थितीमध्ये मात्र स्वतःहून ही क्रीम न वापरता डॉक्टरांना दाखवून औषधोपचार घ्यायचे आहेत. त्यामध्ये डॉक्टर कदाचित तुम्हाला इतर आणखीन वेगवेगळे औषधं देखील देऊ शकतात. तर ही जी क्रीम आहे ती भाजल्यावरती खूप चांगल्या पद्धतीनं म्हणजे लवकर जखम बरी करते. त्यामुळं घर घरीही क्रीम ठेवायला काही हरकत नाही फर्स्ट एड बॉक्समध्ये, प्रथम उपचार पेटीमध्ये, जेणेकरून जर घरी तुम्हाला भाजलं किंवा गाडीच्याही फर्स्ट एड बॉक्समध्ये हे ठेवलं पाहिजे. त्यामुळे गाडीच्याही फर्स्ट एड बॉक्समध्ये हे ठेवायला हरकत नाही. गाडीचा सायलेन्सर वगैरे भाजणं किंवा असं होऊ शकतं, त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला ही चांगली क्रीम काम करते. पण लक्षात घ्या, जास्त जर भाजला असेल तर अशा परिस्थितीमध्ये मात्र डॉक्टरांकडून उपचार घ्यायचे आहेत. तर त्याशिवाय ही क्रीम आहे ती तुम्हाला बाह्य वापरासाठीच वापरायची, म्हणजे त्वचेवरती जिथं जखम झालेली आहे तिथंच वापरायचं, इतरत्र कुठेही वापरायचं नाही आहे. तर त्याशिवाय ही फ्रीजमध्ये देखील तुम्हाला ठेवायची नाही आहे, लहान मुलांपासून दूर ठेवायचं आहे. थंड व कोरड्या जागेमध्ये हे साठवून ठेवू शकता. त्याशिवाय जर हे वापरत असताना काही तुम्हाला शंका असतील तर डॉक्टर आणि फार्मासिस्टचा जरूर सल्ला घ्यायचा आहे आणि वापरत असताना जसं तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलेले त्या पद्धतीने हे वापरायचं आहे. घरच्या घरी जर थोडंफार भाजलं असेल तर तुम्ही ही क्रीम लावायला काही हरकत नाही, पण जास्त जर जखम जास्तच भाजला असेल तर मात्र तुम्हाला डॉक्टरांकडून उपचार घ्यायचे आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा. तुम्हाला आणखीन कोणकोणत्या औषधांची माहिती हवी असेल तेही सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीवरून आपण अशीच औषधांची माहिती मायबोली मराठीमधून देत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.